आणि एवढंच नाही, वेलची ही हृदय सांगितली आहे, म्हणजे हृदयासाठी उपयोगी सांगितली आहे. वेलची तुम्ही चघळली म्हणजे जिभेखाली जर ठेवली तर नाशयंती आशु हृद्रोग गुल्म रोगान असं म्हटलेलं आहे. आशू म्हणजे काय की त्वरित एकदम इन्स्टंट रिझल्ट देणारी अशी. कशामध्ये जेव्हा तुम्हाला छातीमध्ये वगैरे कळ येते म्हणजे हृदरोगामध्ये उपयुक्त आहे इतकं तिचं वर्णन ग्रंथामध्ये केलेलं आहे. तर ज्यांना पण ना हार्ट चे जे पेशंट्स आहेत म्हणजे हृदयरोगाचे त्यांना इतिहास आहे, अशा पेशंट्सनी कायम, अशा लोकांनी कायम आपल्या खिशामध्ये वेलचीचे दाणे कायम ठेवले पाहिजेत. कधीही तुम्हाला वाटलं ना इमर्जन्सीमध्ये छातीमध्ये कळ येते तर वेलचीचे दाणे चावून खा. तिचं जे सबलिंग्वल ॲब्झॉर्प्शन असतं म्हणजे जिभेच्या खाली ज्या वेन्स असतात त्याच्यामधून जे तिचं शोषण होतं ना ते इतकं क्विक होतं की हृदयाला त्वरित आराम पडतो. किंवा छातीमध्ये जी कळकळ येते किंवा बऱ्याच वेळा ॲसिडिटीमुळे सुद्धा गॅसेस होऊन सुद्धा छातीत दुखल्यासारखं होतं आणि असं वाटतं की अरे हार्ट अटॅक वगैरे आलेला आहे का काय. तर अशा सगळ्या कंडिशनमध्ये इमर्जन्सीमध्ये पटकन आपल्याजवळ ती पॉकेटमध्ये असली पाहिजे. इतकी सुंदर ही वेलची काम करू शकते.